माऊलींची पालखी ज्या मार्गावरून मार्गक्रमण करते, अशा सुंदर अशा रांगोळी ज्या आहेत त्या या ठिकाणी काढल्या जात आहेत आणि त्याच भाग्यश्री भागवत माझ्यासोबत आहेत. ताई, खूप सुंदर अशा रांगोळी तुम्ही काढता. ही जर पाहिला गेलं तर ही रांगोळी पण खूप किती वेळ लागतो पूर्ण रांगोळी काढायला?
एक 4 ते 5 मिनिटं लागतात. फार फार तर खूपच मोठी असेल तर 10 मिनिटं. ही एक 5 मिनिटामध्ये झाली.
काय आनंद मिळतो? खूप वर्षापासून तुम्ही हे रांगोळी काढतायत, काय आनंद वाटतो?
माऊलींच्या सोहळ्यात आल्यावरती माणसाला सर्व काही मिळतं. म्हणजे जे समाधान आहे ना ते खूप महत्त्वाचं आहे. आम्हाला रांगोळी काढायला नाही भेटली तर वाईट वाटतं. आम्हाला पाऊस पडला तरी पण आम्ही पावसात रांगोळी काढतो.
ज्यावेळेस तुमच्यासोबत हे माऊली भक्त विचारपूस करतायत, तुमच्यासोबत फोटो घेतायत, त्यावेळेस नेमकं काय फील होतं तुम्हाला?
खूप छान वाटतं. म्हणजे आनंद सांगू शकत नाही माणूस हा. माणूस इथे आल्यानंतर आम्ही जेव्हा सेवा करतो पालखी मार्गावरती तेव्हा वर्ष म्हणजे वर्षभराचा आम्ही एक शिदोरी घेऊन जातो सोबत. म्हणजे इथे 15-20 दिवस जी रांगोळी काढून सेवा करतो, लोकांचं कौतुक घेऊन जातो, तिथून खूप मोठी ऊर्जा घेऊन जातो. म्हणजे माऊलींचे आशीर्वादही घेऊन जातो. त्यातून आम्ही वर्षभर, मी प्रोफेशनल आर्टिस्ट म्हणून काम करते, माझं ऑल ओव्हर इंडिया काम चालतं, त्यामुळे वर्षभर मला ऑर्डर्स वगैरे असतात. पण 15 दिवस, 16-17 दिवस आम्ही पालखीला सेवा करतो पूर्ण.
ह्याच्यामध्ये लागणाऱ्या रांगोळी आहेत ते कशा पद्धतीमध्ये सोबत घेऊन जातात?
ट्रकमध्ये सगळं मटेरियल आहे. 450 किलो कलर आणि 80 ते 85 पोती रांगोळीचा वापर करतोय आपण. माझे मिस्टर आणि मी आम्ही सोबतच आहोत. माझी पूर्ण सासरची फॅमिली सोबत आहे. माझं बाळ पण सोबत आहे, 3.5 वर्षाचं. तोही 5 महिन्याचा असल्यापासून माझ्यासोबत वारी करतोय. आणि आम्ही जमेल तसं प्रत्येक ठिकाणी समाज प्रबोधन पण संदेश मांडण्याचा प्रयत्न करतोय रांगोळीच्या माध्यमातून आणि पूर्ण पालखी मार्गावरती सेवा करतोय.
धन्यवाद. खरं तर भाग्यश्री भागवत यांच्या आलेल्या प्रतिक्रिया आणि अशी सुंदर अशी रांगोळी जी आहे ते या ठिकाणी काढलेली आणि या दरम्यान त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही माऊलीच्या वाटेवर नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसोबत सूर्य जुमडिया, पुणे.